Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी नवीन आणि वेगळी रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. तर अगदी वेगळी रेसिपी आहे. इथे आपण बटाट्याचे जे ब्रेड कटलेट असतात ते देखील बनवत नाही किंवा जे ब्रेड पकोडे असतात ते देखील बनवत नाही. खूप जास्त वेगळी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथे मी बटाटे घेतलेले आहेत, 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. ते आपल्याला सुरुवातीला छान असे उकडून घ्यायचे आहेत. बटाटे शक्यतो अगदी मऊसूत असे उकडा, म्हणजे त्याची साल काढायला देखील सोपं जातं आणि मॅश करताना देखील बटाटा अगदी सहज मॅश होतो. तर इथे मी 2 व्यक्तींसाठी ही रेसिपी बनवत आहे, त्यानुसार इथे मी सामान घेतलेलं आहे. तुम्ही जितक्या लोकांसाठी ही रेसिपी करत असाल त्यानुसार तुम्ही इथे सामान कमी किंवा जास्त करू शकता. तर आता सर्व बटाट्याची साल इथे मी काढून घेतलेली आहे. तर आता काटे चमच्याच्या साहाय्याने मी इथे बटाटा मॅश करत आहे. पाहू शकता बटाटा छान असा मऊसूत शिजल्यामुळे अगदी सहज मॅश होतो. जर तुमच्याकडून बटाटा थोडाफार कच्चा राहिला असेल किंवा थोडासा निबार असेल तर तुम्ही हा बटाटा किसून देखील घेऊ शकता. तर बघा, गरम गरम असतानाच आपल्याला हा बटाटा मॅश करायचा आहे, म्हणजे अगदी सहज मॅश होतो. मी बटाटा मॅश करते, तुम्ही जर तोपर्यंत तुम्ही इथे चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे यामध्ये. आणि इथे पळीमध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घालून घेतलं होतं. त्यामध्ये जिरी, मोहरी आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा इथे मी घालून घेतला होता. तो छान तेलावरती परतून घेतला आहे आणि ती फोडणी यावरती घालून घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि हे आपण छान असं ह्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने देखील मिक्स करू शकता, पण हे मिरचीचं आहे त्यामुळे शक्यतो चमच्यानेच मिक्स करा, म्हणजे हाताची आग होणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने अगदी सहज मिक्स होतं, जास्त वेळ देखील लागत नाही, अगदी झटपट ही रेसिपी तयार होते. तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी देखील ही रेसिपी अगदी 10 ते 5 मिनिटात, 5 ते 10 मिनिटात बनवू शकता. तर आता बघा, इथे मी ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडच्या आपल्याला साईडच्या कडा देखील इथे काढायच्या नाही आहेत, त्यासुद्धा इथे या रेसिपीसाठी यूज होणार आहे. आता ब्रेडला आपण जी भाजी करून घेतली होती ती लावून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटलं असेल आपल्याला हे तळायचं आहे, तर इथे मी कोणतेही ब्रेड पकोडे वगैरे करत नाही, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर बघा, अशा पद्धतीने चमच्यानेच इथे मी हे लावून घेत आहे, म्हणजे अगदी दाबून आणि व्यवस्थित लागलं जातं आणि कडेपर्यंत असं लागलं जातं.
यामध्ये जर तुम्हाला अजून चीज वगैरे सुद्धा ॲड करायचं असेल तर ते देखील तुम्ही इथे ॲड करू शकता किंवा दुसरे कोणते सॉस वगैरे घालायचे असतील ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर बघा, इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत, अशा पद्धतीने पातळ कट करून घेतलेले आहेत. तुम्ही गोल देखील कट करू शकता. काकडीसुद्धा इथे मी गोल कटमध्ये पातळ अशी कट करून घेतलेली आहे आणि अगदी थोडासा असा कांदा घातलेला आहे. जर लहान मुले खाणार असेल तर तुम्ही कांदा इथे स्किप केला तरीसुद्धा चालेल, पण जर मोठ्यांसाठी बनवत असाल तर आवर्जून कांदा घाला, कारण की कांद्यामुळे याला अजून जास्त चव येते. तर बघा, इथे मी जे आपलं ग्रिल करायचं सँडविच मेकर असतं ते घेतलेलं आहे. त्याला आता आपण इथे तेल लावून घेणार आहोत. अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, जास्त तेल इथे लावायचं नाही आहे. जर तुमच्याकडे जो तेल लावायचा ब्रश असतो त्याने देखील तुम्ही इथे तेल लावू शकता. फक्त व्यवस्थित कडेपर्यंत थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने यामध्ये आपल्याला सँडविच ठेवून घ्यायचं आहे आणि बंद करून गॅसवरती, मीडियम गॅसवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. खूपच क्रंची आणि खूपच कुरकुरीत हे सँडविच तयार होतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. जर तुमच्याकडे अशा पद्धतीने सँडविच मेकर नसेल तर तुम्ही हे तव्यावरती देखील छान असं खरपूस भाजून घेऊ शकता. तर पाहू शकता, 1 मिनिटभरच मी इथे हे छान असं खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि अगदी 1 ते 1.5 मिनटं लागतो याला. आता अशाच पद्धतीने मी दोन्ही सँडविच करून घेणार आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये झटपट अशी ही रेसिपी आपली तयार होते. तर एकदा नक्कीच अशा पद्धतीने हे सँडविच करून बघा. तुम्ही मुलांच्या डब्यालासुद्धा हे अगदी झटपट असे बनवून देऊ शकता. तर आजची ही सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.